नाशिक जिल्ह्यात लाडक्या बहिणींनाच पाण्यासाठी जीवघेणा संघर्ष करावा लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून विहिरीत उतरून पाणी काढावं लागत असल्याचं चित्र नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यात असणाऱ्या तोंडवल गावातून समोर आलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पाण्यासाठी लाडक्या बहिणींना संघर्ष करावा लागत आहे. पाण्यासाठी लाडक्या बहिणींना अनेक मैल पायपीट करून पाणी आणावं लागत आहे. एकीकडे शासन प्रशासन नागरिकांसाठी कल्याणकारी उपाययोजना राबवत असताना दुसरीकडे मात्र पाण्यासाठीच लाडक्या बहिणींना जीव धोक्यात घालून पाणी काढावं लागत आहे. त्यामुळे या गंभीर समस्याकडे प्रशासनासह शासनाने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
हाँ हाँ हो, हाँ, ये तो बात सही है।
भी देते हैं।
महिला अभी 2 किलोमीटर से उनको पानी लाना पड़ता है। जिनको उधर तक पहुँच वो जा नहीं सकते, वो कोई दूसरे के पास से पैसा लेके वो 60 रुपये और जो आप टिप बोलते हैं ना, वो खरीद लेते हैं।
हम्म हम्म। तो आप क्या पद पे हो गाँव में?
मैं डेप्यूटी सरपंच हूँ।
हम्म। कितने साल से आप सरपंच हैं?
अभी 2.5 साल हुआ।
2.5 साल हुआ। तो फिर गांव की महिलाओं को पानी की समस्या इस साल सुलझने वाली है आपकी तरफ?
हाँ, नहीं, आप अब तक तो हम पैसा हो या ग्राम निधि हो, वो उनके मुझे उस निधि से लोगों को अभी अगले साल तक पानी दिया। अभी इस साल में भी वो चालू है।
पर फिर महिलाओं का आरोप है कि वो 60 रुपये पानी से एक 200 लीटर पानी खरीदना पड़ता है, वे सही बात है क्या?
हाँ, वो तो सही बात है।
200 रुपये कितना, कितने रुपए कितना लीटर पानी, कितना टैंकर, कितना टंकी आती है उसमें, कितना लीटर?
हाँ, 60 रुपये एक टंकी। 200 लीटर पानी।
200 लीटर 60 रुपये में खरीदते हैं।
200 लीटर पानी, हाँ, 60 रुपये में।
वो पीने लायक रहता है पानी?
हाँ, पीने लगे वो बोर का लाते हैं पानी, वो पेट से लाते हैं।
हाँ हाँ। अभी तो यहाँ पे कुएं से महिलाओं ने पानी निकाला, वो पानी पूरा तरह से गंदा है, वो पीने लायक?
हाँ, पूरी तरह से गंदा है ना।
वो पानी पीते ही महिलाएं मजबूर है वो पानी पीने के लिए।
हाँ, मजबूरी में वो पानी पीना पड़ता है।
उससे गांव में
जो कोई किसी के पास पैसा नहीं रहता है तो वो पानी, हाँ, तो वो पानी पीना पड़ता है।
हाँ, तो इसलिए वो पानी, गंदा पानी पीते हैं, पीना पड़ता है।
हाँ,
ओके, आपका
हम लोग उसको टीसेल बिसेल का थोड़ा ये कर देते हैं।
और आपका नाम क्या है और आप कौन से पोस्ट पे हो?
मेरा नाम सोमनाथ निकुले, मैं डेप्यूटी सरपंच हूँ ये कुंभाळी ग्राम पंचायत का।
हम्म हम्म हम्म
हो दादा, माझे नाव चंद्राबाई भोये, माझ्या गावाचे नाव बोरीची बारी आहे.
हम्म हम्म
तर आमची पाण्याविषयी हीच समस्या असेल की मार्च पोत हे विहिरीला पाणी राहते, मार्च संपलं काही विहिरी कोरडे पडतात हे कुवं.
हम्म
तर मग त्याच्यानंतर आम्ही हे गंद पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर 2 किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतं आहे. तर आम्हाला खूप थकलेल्या बाया राहत आहे. आम्हाला 4 महिने म्हणजे काही कामाधंद्यावर कुठेच जाता येत नाही, आम्हाला पोटा पाण्याचं काहीच करता येत नाही, नुसते पाण्यात आमची वेळ निघून जातो.
हम्म
आणि विकत जरी पाणी घ्यायचं ठरलं तर 200 लिटर पाणी हे 60 रुपयाला भेटतं आहे.
हम्म।
तर मग ते पण पाणी आम्हाला परवडत नाही का तर टायमावर 60 रुपये आमच्याकडे राहत नाही. त्याच्यामुळं पिण्यासाठीच नाही, आमच्या जवळ गाई बैल आहेत त्यांना पण पाण्याची गरज असते. तर मग आम्ही हेच सांगत, आमची हीच विनंती असेल काही सरकारला का सरकारने आमच्याकडे ध्यान द्यावा, आमची पाण्याची ही अखंड व्यवस्था मिटावी हे आमची विनंती असेल. तर आम्हाला एक तर्फी सरकारने एक टायमाला अन्न खायला नसलं तरी आमच्यासाठी चालेल, पण पाणी तर हे पिण्यासाठी मिनटा मिनटाला त्याचा सवाल येतो. तर पाणीच नसेल तर आमचा देश, आमचं हे समजायचे आदिवासी माणसं तर यांचं जगण्याचं आणि फार मोठे प्रश्न असतील. आज पिण्यालाच पाणी नाही तर शेतीसाठी कुठलं पाणी राहाल? तर मग आमची ही विनंती असेल का सरकारने छोटी मोठी पिण्याची पण आमची अडचण भागवावी किंवा शेतीसाठी पण काहीतरी आमच्यासाठी आदिवासीसाठी विचार करावा. मला सरकारला हेच म्हणायचे असेल का सरकार म्हटलं एक आमचा माईबाप असेल, हे जनताला कानाकोपऱ्याला त्यांचा लक्ष असेल, तसंच त्यांचं आमच्याकडे बोरचे बारच्या गावामध्ये लक्ष असावा. आमच्या गावाची पाण्यासाठी एक समस्या मिटावी, पिण्यासाठी पाण्याची समस्या मिटावी किंवा शेतीसाठी पण थोडंफार पाण्याचा आधार भेटावा, ही माझी काही कळकळीची विनंती असेल. तर माझा मोदी सरकारला हेच विनंती असेल का चंद्राबाईचं हेच शब्द ऐकावं, तुमच्या कानापर्यंत यावं, चंद्राबाईच्या शब्दाला मान द्यावा आणि आमच्या बोरच्या बारच्या गावासाठी ही सुविधा एकदम परफेक्ट म्हणजे पूर्णपणे करावी, माझी हीच विनंती असेल. धन्यवाद मोदी सरकार, तुम्हाला आमचे स्वाभिमानही असेल, आशीर्वादही असेल, तसे तुमचे आशीर्वाद आमच्या गावावर पण राहून द्या. मी जरी हे बोलले हे माझ्या कुटुंबासाठी नसेल किंवा माझ्या स्वतःसाठी नसेल, मी माझ्या गावासाठी कळकळीने काही गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत सॉल्व केल्या, तर याच्यावर तुम्ही ध्यान द्या आणि आमच्या गावाची काही पाण्याची समस्या असेल ही मिटावी, माझी हीच विनंती असेल. नमस्कार सर.
ये नासिक ज़िले में विशेषतः मेरा जो दिंडोरी लोकसभा क्षेत्र है, उस क्षेत्र में पेठ, कळवण, दिंडोरी, सुरगाना ये तालुके में बारिश का जो प्रमाण है वो बहुत है, लेकिन जो पानी उस जगह पे रहना चाहिए वो रहता नहीं, सब पानी समुंदर में जाता है। इसी वजह से जो गर्मी के दिनों में हमेशा दिक्कत महिलाओं के बारे में होती है, पीने का पानी मिलता नहीं है। अभी कल परसों बोरी की बारी तालुका पेठ ये जगह का जो वीडियो आया उसमें कुछ महिलाएं कुएं में खुद उतर के पानी निकाल रही थी। ये समझो शासन के लिए बहुत शर्मनाक बाब है। तो इस बारे में जो भी पानी की योजना जल जीवन मिशन हो या दूसरी योजना है, वो योजना की सफलता जितनी होनी चाहिए उतनी हुई नहीं। इसी वजह से उन लोगों को ये परेशानी उठानी पड़ती है। मैं परसों खुद वो गांव जाके उनकी क्या समस्या है वो बारे में क्या मसला निकाल सकते हैं, वो तहसीलदार होंगे, पंचायत समिति के बीडीओ के साथ बैठक करके उनको जितनी भी मदद कर सकते हैं उतना करने का कोशिश हम करेंगे।
सर, आप एमपी होने के नाते एक आखिरी सवाल ये है कि बहुत सारे लोगों का ये कहना है गांव के कि हमारे गांव में लड़कों की शादी नहीं हो रही है, उनको शादी को लेकर बड़ी समस्या, पानी को लेकर गांव में पानी नहीं होने की वजह से लड़कों की शादियां टूट रही है, तो उसको लेकर क्या कहना चाहेंगे आप?
अभी वो पेठ सुरगाना वो जो आदिवासी तालुके है, वो आदिवासी तालुके में पीने के पानी की समस्या है, खेती के लिए पानी नहीं है। उधर आप गए कभी तो हमेशा लोग बारिश के दिनों में गांव में रहते हैं, बाकी का 8-1 महीना तो दूसरे गांव में जाके रोजगार खोजने का काम करते हैं। इसी वजह से कोई भी सोचता है कि वो अपनी लड़की देना है तो गांव में कोई रहता ही नहीं, रोजगार के लिए दूसरे गांव जाना पड़ता है। इसी वजह से लोग उधर लड़की देना पसंद नहीं करते, ऐसा मुझे लगता है।
पण गांव के लोगों का ये कहना है।
पावसाचं कमी प्रमाण, सुके पडलेले जलसाठे यामुळे नागरिकांना भीषण अशा पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. घोटभर पाण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून विहिरीतून पाणी काढावं लागत आहे. गेल्या 10 वर्षांपासून या गावाला उन्हाळ्यात पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. एकीकडे राज्य सरकार विकासाच्या दृष्टीने घौडदौड करत असताना दुसरीकडे मात्र लाडक्या बहिणींनाच पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागत असल्याचे चित्र समोर आलं आहे. त्यामुळे शासनासह प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन पाण्याची समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Nashik.